आला नाही पुन्हा रे आला नाही पुन्हा रे दोन घडी का आहेस सतू पाहुणार रे दोन घडी का आहेस सतू पाहुणार रे आला हजलमयनार नाही पुन्हा रे दोन घडीचा आहेस तू पा हुना रे दोन घडीचा आहेस तू पाहूना रे वागू नको तू मन मनमरजित द्वेष मनाचा करवरजित द्वेष मनाचा करवरजित लयाला नेईल तुझला मोठे पणा रे लयाला नेईल तुझला मोठे पणा रे दोन आहेस तू पाहुना आला हा जन्म नाही पुन्हा रे आला हा जन्म नाही पुन्हा रे दोन घडीचा आहेस तू पाहुना वाणी तू कोबाची झाली धरावी प्रभूला काया अर्पण करावी वाणी तू कोबाची धानी धरा प्रभू अर्पण खुनारे जाणून घ्याव्या परमात्म्याच्या खुनारे दोन घडीचा आहे सतू पाहुणारे आला हजलम येणार दोन घडिता आहे सतू का हुनारे दोन घडिता आहे सतू का हुनारे माझ तुझ सारश्वर तन हे मातीत गाईल माझ तुझ सार इथच राहील माझ तुझ सार इथच राहील नश्वर तन हे मातीत हो नश्वर मातीत जाईल सोडावा लागेल तुझा तू रे सोडावा लागेल घरो बा तुझा जुनारे दोन घडीचा आहे स तू पाहुनारे दोन घडीता आहे स तू पाहुनारे आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे दोन घडीचा आहे स तू पाहुनारे दोन घडीचा आहे स तू पाहुनारे सांगून सहा सानुदास हरिणामाची तू धारा विकास सांगून सहा सानुदास हरिणामाची तू धारा विकास हरिणामाची तू धरा विकास, विकास, विकास। मिठतील सारा दुखा चायात नार रे मिठातील साऱ्या दुःखा रे दोन घडीचा आहे सतू पाहुणारे दोन घडीचा आहे सतू पाहुणारे आला हजल येणार नाही पुन्हा रे आला हजल येणार नाही पुन्हा रे दोन घडीचा आहे सतू पाहुणारे दोन घडीचा आहे सतू पाहुणारे